नमस्कार, मी प्रिया जाधव. कालचा जो लाईव्ह घेतला त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणून आज मनामध्ये असं आलं की जे पुस्तक आपल्याला भावलेलं आहे आणि ज्याचा पुस्तक ज्या पुस्तकाप्रमाणे आपण स्वतः काही ॲक्टिव्हिटीज आपल्या मुलासाठी केलेल्या आहेत, तर तेच पुस्तक इतर पालकांनासुद्धा सांगावं म्हणून हा लाईव्ह घेतलेला आहे. शुभप्रभात. लाईव्ह कोणी बघत असतील तर जॉईन करा. शक्यतो ज्यांची मुले लहान आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक आहे. आज ज्या पुस्तकाबद्दल मी बोलणार आहे ते पुस्तक ज्यांची मुलं लहान आहेत, दहा वर्षापर्यंत आहेत, त्यांच्यासाठी जास्त उपयुक्त आहे. एक पालक म्हणून आपलं मूल वाढवत असताना अनेक प्रकारच्या शंका कुशंका आपल्या मनामध्ये येत असतात आणि मग कधी कधी आपल्याला त्याचं त्याबद्दल योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि म्हणून आपण तशा प्रकारची पुस्तकं म्हणजे मुलांची वाढ व विकास या संदर्भातील काही पुस्तकं वाचणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला आपल्या मुलांची वाढ व विकास याकडे लक्ष देता येईल. म्हणजे जसं आपण म्हणू शकतो की एकदा गेलेली वेळ पुन्हा कधीच परत येत नाही, त्याचप्रमाणे ज्यावेळी आपली मुलं मोठी होतील त्यावेळी त्यांचं बालपण जे आहे ते पुन्हा परत कधीच येणार नाही. आणि म्हणून हा बालपणीचा जो कालखंड आहे, वयवर्ष जी आहेत ती वाढीच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची असतात. आणि त्या बालवयामध्ये जर आपण योग्य संस्कार त्यांच्यावर केले तर नक्कीच देशाचा एक चांगला नागरिक निर्माण होऊ शकतो. मग हे पालकत्व करत असताना काय केलं पाहिजे ते या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे.
आता ज्यावेळी आपण असं म्हणतो की लहान वयामध्ये आपण खूप काही प्रयत्न केले पाहिजेत, मग त्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तज्ज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी. तर पूर्वीच्या पिढीमधली जी लोकं आहेत ती म्हणतात जी लोकं महान झाली त्यांच्या आईवडिलांनी असंच काही केलं होतं का, किंवा आम्ही आमच्या मुलांना काही शिकव म्हणजे आम्हाला येत नव्हतं तरी सुद्धा आम्ही त्यांना शिकवलंच ना, ते झालेच ना मोठे अधिकारी. पण हा विचार केला पाहिजे की तो काळ वेगळा होता आणि आजचा जो काळ आहे तो काळ किती वेगळा आहे. त्या काळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती जर आपण विचारात घेतली तर त्या काळामध्ये तेवढी गरज पण नव्हती विचार करायची. पण आजच्या काळामध्ये मुलांना घडवत असताना शास्त्रशुद्ध पद्धतीने किंवा वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन घेऊन, अनुभव घेऊन किंवा तज्ज्ञांना भेटून आपण आपल्या समस्या सोडवाव्या लागतात. याचं कारण एकच आहे, मोठा बदल जर काय झाला असेल तर त्या काळामध्ये मोबाईल नव्हते आणि आजच्या काळामध्ये मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहेत. प्रामुख्याने जर एक बदल सांगायचा झाला तर पहिला बदल मी हा सांगेन की ज्यावेळी आपण लहान होतो किंवा पूर्वीची पिढी आपण जर विचारात घेतली तर त्यावेळी मोबाईल नव्हते. त्यामुळं आजच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या पूर्वी कधी उद्भवल्याच नाही आणि त्यामुळं हा प्रश्नच निर्माण झाला नाही. आजच्या काळामध्ये काळ बदलल्याप्रमाणे जर आपल्याला आपल्या मुलाचं चांगलं पालकत्व करायचं असेल तर या सगळ्या गोष्टींची आपण माहिती करून घेणं गरजेचं आहे. Hi Swami Stuti and lifestyle. Hi madam, कशा आहात तुम्ही? शुभप्रभात. तुमचा मुलगा किती वर्षांचा आहे? तर आज ज्या पुस्तकाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे किंवा लाईव्ह घेतला आहे ते पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे असा घडतो पाल्य आणि असा बिघडतो पाल्य. जे वरच्या भागामध्ये लिहिलेलं आहे असा घडतो पाल्य आमची सावित्री आणि असा बिघडतो पाल्य आमचा प्रद्युम्न. म्हणजे या पुस्तकाचं नाव आहे आमची सावित्री आमचा प्रद्युम्न आणि या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर आर ए कुंभार सर. कालच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कर्मवीर भाऊराव पाटील हे त्यांचं तेरावं पुस्तक आहे.
म्हणजे निवृत्त झाल्यानंतर त्यांनी तेरा पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यातील हे एक पुस्तक, जे पुस्तक त्यांनी पालकांसाठी खास लिहिलेलं आहे. जसं संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लिहिलं, तसं आमची सावित्री आणि आमचा प्रद्युम्न हे पुस्तक पालकांना मुलांची वाढ व विकास या संदर्भामध्ये शास्त्रशुद्ध माहिती मिळावी या हेतूने लिहिलेलं आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावरच मी तुम्हाला आता दाखवलं की या पुस्तकामध्ये दोन भाग आहेत. तर पहिल्या भागामध्ये आमची सावित्री म्हणजे मूल चांगल्या पद्धतीनं कसं घडू शकतं, महत्त्वाचं जर काय आहे या पुस्तकामध्ये जर विचारलं तर हा पहिला भागच जास्त महत्त्वाचा आहे. आणि दुसरा भाग जो आहे आमचा प्रद्युम्न, ते मुलं कशी बिघडतात हे आपण सगळीकडे आजकाल डोळ्यांनी बघतो आहे, त्यामुळे ते वाचा ते वाचण्याची एवढी गरज नाही असं मला वाटतं. पण पहिला भाग जो आहे आमची सावित्री, मूल कसं घडतं, हा भाग अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये काय केलेलं आहे तर वेगवेगळ्या वयामध्ये पालकत्व कसं करावं या संदर्भामध्ये वेगवेगळे भाग केलेले आहेत. शुभप्रभात मॅडम, मजेत आहे मी. खरंच मूल मुलं खूप मोबाईल बघतात. माझी मुलगी सात वर्षाची आहे. हो, माझी पण मुलगी नववीला आहे. सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे. असं हा प्रॉब्लेम तुमचा माझा असा नाही आहे, हा प्रत्येक घरातला प्रॉब्लेम आहे. मग यावरच आपण काय करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर मुलं लहान असताना, मोठी झाल्यानंतर ती काही तेवढं ऐकत नाही. ज्यावेळी मुलं लहान आहेत त्यावेळी थोडंसं आपलं ऐकतात किंवा रागवल्यानंतर तरी ते ऐकतात, पण ज्यावेळी ती मोठी होतात त्यावेळी आपण त्यांना मारू पण शकत नाही, रागवू पण शकत नाही आणि आपण सांगितलेल्याचा त्यांच्यावर काही परिणाम पण होत नाही. आता तुमची मुलगी सात वर्षाची आहे म्हणजेच पहिली दुसरीला आहे, तर आत्ता या वयामध्ये आपण आपल्या मुलांना वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर त्यांना गोष्टी वगैरे सांगितल्या तर मुलं बघा, जर आईनी छान अशा गोष्टी सांगितल्या तर मुलं मोबाईलकडे वळणार नाहीत. आपल्याकडे काय होतं, आई आईच्या कामामध्ये राहते आणि मग मुलांना दुसरं करमणुकीचं माध्यम काय म्हणून मुलं मोबाईल हातामध्ये घेतात. पण या मोबाईलच्या रेडिएशनचे पण परिणाम आहेत, खूप दुष्परिणामच आहेत. त्यामुळं शक्यतो हा मोबाईल त्यांच्याकडे कमीत कमी दिला तर खूप बरं होईल. तात्यासाहेब लहाने जे डोळ्यांचे डॉक्टर आहेत त्यांनीही सांगितलेलं आहे की डोळ्यांसाठी हा मोबाईल खूपच घातक आहे. तर वेगवेगळे खेळ तुम्ही मुलांबरोबर खेळू शकता. एक व्हिडिओ मी परवा अपलोड केलेला आहे की मुलांबरोबर आपण कोणते खेळ खेळू शकतो, ते खेळ आणि शक्यतो हे खेळ कसे असावेत तर पंचज्ञानेंद्रियांना चालना मिळेल असे हे खेळ असावेत. म्हणजे ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी दिवसातील काही वेळ तरी, आता पूर्ण वेळ काही जणांना देता येत नाही घरातल्या कामातून, पण काही वेळ तरी आपल्या मुलांबरोबर खेळण्यासाठी जरूर द्यावा.
Thank you Swati Swami Stuti and lifestyle madam. खरंच आहे हो, मी तेच बोलली ना की तुमचा आमचा हा प्रॉब्लेम नाही आहे, तर हा सगळ्या घरातलाच प्रॉब्लेम आहे. आता या पुस्तकामध्ये पहिल्या भागामध्ये आमची सावित्री यामध्ये एकूण आठ भाग दिलेले आहेत. त्यामध्ये पहिलं जन्म आणि जन्मानंतरची तीन वर्ष ही जी खूप महत्त्वाची असतात, पहिली तीन वर्ष. या तीन वर्षामध्ये लहान बाळाला आईची नितांत आवश्यकता असते. आता आजकाल आपण बघतो की सगळे म्हणजे बऱ्यापैकी बऱ्यापैकी बायका पण नोकरी करायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे लहान बाळ जरी असलं तरीसुद्धा त्यांना कामावर जावं लागतं आणि शक्य तेवढा वेळ त्यांना देता येत नाही. पण मला जर कोणी विचारलं तर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते आपल्या मुलाला वेळ देणं. कारण काय होतं, ही वेळ निघून गेली की पुन्हा मग तुम्ही नोकरी कराल, पैसा कमवाल आणि जर आपलं मूल घडलं नाही तर मग हा आपला साठलेला पैसा आपल्याला समाधान देईल की एक चांगलं मूल म्हणजे चांगला नागरिक आपलं मूल देशाचा घडलं तर आनंद होईल. तर महत्त्वाचं जे आहे ते लहान वयामध्ये आपल्या मुलांना वेळ देणं. आणि अनेक पुस्तकांमध्ये सांगितलेलं आहे की पहिल्या तीन वर्षामध्ये जेवढा मेंदूचा विकास होतो तेवढा पुढं होत नाही, म्हणजे कमी कमी होत जातो. पहिल्या तीन वर्षामध्ये प्रचंड गतीने होतो. आठ वर्षापर्यंत दुसरा दुसरी स्टेज दिली आहे आणि दहा बारा वर्षापर्यंत त्यापेक्षा त्यांना आपण जेवढे अनुभव देऊ त्यामुळं या मेंदूमध्ये ज्या पेशी आहेत, असंख्य पेशी, त्या पेशी आपण त्यांना अनुभव दिल्यानंतर जोडल्या जातात आणि मग त्यांच्या मेंदूचा विकास होतो. आणि म्हणून काही ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण आपल्या मुलांशी खेळणं, करणं, वेळ देणं गरजेचं आहे. त्यानंतर तीन ते सहा वर्ष म्हणजे सुरुवातीला शाळेत जातात मुलं, म्हणजे घरातून बाहेर पडून शाळेचा प्रवास त्यांचा सुरू होतो. सहा ते दहा, अकरा ते सोळा ज्युनियर कॉलेज, वैद्यकीय शिक्षण, सावित्रीचं लग्न आणि थोडं मनातलं, असे एकूण आठ भाग पहिल्या आमची सावित्री या भागामध्ये दिलेले आहेत. मग या प्रत्येक वयामध्ये काय करू शकतो आपण, पालकांनी काय केलं पाहिजे चांगलं मूल घडण्यासाठी, ते प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या वयाची गरज बघून जे लेखक आहेत त्यांचा मानसशास्त्र हाच विषय आहे, शिक्षणशास्त्राचा त्यांचा अभ्यास आहे, ते एक शिक्षणतज्ज्ञ आहेत, त्यामुळे सगळा अभ्यास करून त्यांनी या गोष्टी लिहिलेल्या आहेत. आता या पुस्तकाचे ऑडिओबुकसुद्धा मी PUSTAK PARICHAY माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. प्लेलिस्ट ऑप्शनवर तुम्ही जर गेला आमची सावित्री आमचा प्रद्युम्न हे पुस्तक तुम्हाला दिसेल. ऑडिओ बुक पूर्ण पुस्तक टाकलेलं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर जाऊन डायरेक्ट सर्च जरी केलं आमची सावित्री आणि आमचा प्रद्युम्न पुस्तक तरीसुद्धा तुम्हाला या पुस्तकातील सगळी माहिती मिळेल. आता <coughs> काही वेळा काय होतं तर आपण सॉरी <coughs> आपल्याला असं वाटतं की माझं मूल आहे ना तर त्याने प्रत्येक गोष्ट माझी ऐकलीच पाहिजे. तर एक खलील जिब्रान म्हणून एक लेखक आहेत, ते म्हणतात की आपली मुलं ही आपली नसतात, ती आपल्या माध्यमातून आलेली असतात. म्हणजे प्रत्येक आपला विचार त्यांच्याकडे असेल असे असा नाही. त्यामुळं आपण असा अट्टाहास करता कामा नये की हां मला जे वाटतंय ना तेच घडलं पाहिजे. जे अनेक ठिकाणी आपण बघतो पालकांना असं वाटतं की माझा मुलगा हा डॉक्टरच झाला पाहिजे, इंजिनियरच झाला पाहिजे किंवा त्यांची काही इच्छा पूर्ण राहिली असेल तर त्याप्रमाणे घडलं पाहिजे. तर तसं कधीच होणार नाही आहे. कारण आपण कितीही त्यांच्यासाठी प्रयत्न केले तरी अनुवंशिक असे काहीतरी गुण असतात. म्हणून इथे पालक म्हणून आपलं काम काय आहे तर आपल्या मुलांचं निरीक्षण करणं आणि निरीक्षण केल्यानंतर त्याची आवड काय आहे, कुठल्या गोष्टीमध्ये तो गुंग होतोय आणि स्वतःला विसरून जातोय, ती त्याची आवड आपण शोधून काढायला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याला खतपाणी घालायला पाहिजे. त्याच्या आवडीनुसार जर आपण करत गेलो तर नक्कीच मुलाला सुद्धा वाटणार आहे की हा माझे आई वडील मला किती सपोर्ट करतायत आणि मग त्याचा सुद्धा उत्साह ती गोष्ट करण्याचा वाढणार आहे. म्हणजे पालकांनी आपल्याला काय वाटतं याचा विचार करण्यापेक्षा आपल्या मुलाची आवड निवड काय आहे याचा जास्त विचार करावा आणि मग त्यामुळं निरीक्षण करीत राहावं आणि त्याची आवड समजून घ्यावी. समजा आपल्याला असं लक्षात आलं की त्याची आवड वेगळी आहे आणि भविष्यकाळामध्ये त्याचा काही फायदा नाही आहे, तर हे सुद्धा आपण शांतपणे चर्चा करून बोलून त्याला समजून सांगायला पाहिजे की असं असं आहे, या क्षेत्रामधून लोकं जी पुढे गेली ते असे असे प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यामुळं तू हे करण्यापेक्षा ते केलं तर बरं होईल. शेवटी तुझी इच्छा आहे, पण एक पालक म्हणून आम्ही तुला फक्त मार्गदर्शन करू शकतो. शेवटी तुला जे करायचं आहे तेच तू करणार आहेस. म्हणजे बोलण्याची एक पद्धत आपण लक्षात घेतली पाहिजे. मुलांशी बोलताना जणू काही आपण त्यांचे मालक आहोत असं न बोलता एक मैत्रीच्या नात्यानं त्यांच्याशी संवाद आपण साधला पाहिजे. भूमिका गवळी, नमस्कार, शुभप्रभात. कशा आहात तुम्ही आणि तुमचं मूल किती वर्षाचं आहे ते सांगितलं तर त्याप्रमाणे बोलता येईल, किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तोही सांगा.
वेगवेगळ्या वयामध्ये मुलांची वेगवेगळी गरज असते, त्याप्रमाणे आपण स्वतःच्या वागण्यामध्ये बदल केला पाहिजे. आता कालच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं की मुलांची वाढ व विकास या संदर्भामध्ये मनशक्ती केंद्र लोणावळा येथे खूप चांगली शिबिर आहेत. ज्यांना मनापासून आवड असेल, वाटत असेल की खूप माहिती मिळवावी, कारण काय होतं, ज्यांचं शिक्षण सायन्समधून इंजिनिअरिंग झालेलं आहे त्या लोकांना थोडंसं मानसशास्त्र माहिती नसतं आणि म्हणून आपल्याला मूल झालं की प्रत्येकजण काय करतं, आपापल्या पद्धतीनं घडवत राहतं आणि मग त्याचा त्रास मुलांना होतो. म्हणून जर कोणाला आवड असेल तर त्यांनी नक्कीच मनशक्ती केंद्र लोणावळा इथे शिबिर अटेंड केलं तर खूपच तुम्हाला चांगली माहिती मिळेल. तर या शिबिरामध्ये आणि फी जी आहे ती माफक फी आहे, असं काही अगदी जास्त फी नाही आहे. आणि राहण्या खाण्याची एकदम उत्तम सोय, म्हणजे आपण फिरायला वेगवेगळ्या ठिकाणी जातो त्याचप्रमाणे एखाद्या सुट्टीमध्ये तुम्ही जर ते शिबिर अटेंड केलं तर मुलांना वेगळी राहण्याची सोय करतात ती लोकं आणि पालकांना वेगळी राहण्याची सोय करतात आणि मग त्यामुळं मुलंसुद्धा सुट्टीमध्ये तीन दिवस खूप मजेमध्ये एन्जॉय करतात. त्यामुळे तुम्हाला जर लोणावळा जवळ असेल तर मनशक्ती केंद्र इथे तुम्ही नक्की भेट द्या. आता आमचा प्रद्युम्न या भागामध्ये आजकालचे पालक, आपण, मी पण म्हणणार नाही मी त्याला अपवाद आहे, मी सुद्धा त्यामध्येच आहे. आपल्याला एक मूल आहे म्हणून मूल जे म्हणतं त्याप्रमाणे आपण त्याचे सगळे लाड करायचा प्रयत्न करतो. त्यांनी काय मागितलं तर आपल्याला असं वाटतं की हा आपल्याला मिळालं नाही आहे, चला आपल्या मुलाला देऊया, आणि आपण त्याला प्रत्येक गोष्ट पुरवत राहतो. आणि या गोष्टीमुळं त्यांना कोणत्याच प्रकारची जाणीव होत नाही, म्हणजे त्यांना जे काही मिळतंय त्याबद्दल त्यांना काहीच कृतज्ञता वाटत नाही, कारण त्यांना ते सहज उपलब्ध झालेलं आहे. आणि म्हणून पालक म्हणून आपण ती जाणीव करून देणं. समजा आपली आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर कृत्रिम टंचाई, म्हणजे कधीतरी एखादी गोष्ट मागितलं, अरे आता हे वीस तारीख आहे ना, आज महिना अखेर आहे, आपल्याकडे पैसे नाही आहेत तेवढे, मग आपण काय करूया, ही गोष्ट जी आहे ना ती तुला आपण पुढच्या महिन्यामध्ये घेऊया. असं गोड बोलून जी मागितलेली वस्तू आहे ती थोड्या दिवसानंतर जर दिली तर त्याला थोडी नकार पचवायची सुद्धा सवय होते. नाहीतर पाहिजे म्हणजे पाहिजे. आपण बघतो आपली मुलं एखादी गोष्ट पाहिजे म्हणलं तर किती हट्टाला पेटतात, म्हणजे ते घेतल्याशिवाय शांतच बसत नाहीत. आणि म्हणून गोड बोलून आपण त्यातल्या त्यात काय करता येईल याचा विचार करावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलाची दुसऱ्याच्या मुलांबरोबर तुलना कधीच करायची नाही. आता विचार करा, मग ते आपली मुलं असं म्हणू शकतील त्याची आई किती चांगली आहे, तर जी गोष्ट आता अनेक पुस्तकांमध्ये हे सांगितलेलं आहे की जी गोष्ट आपल्याला बदलता येत नाही त्या गोष्टीचा तुम्ही स्वीकार करा. म्हणजेच आपलं मूल हे आपलं आहे, जे त्यांनी चांगलं करिअरच केलं पाहिजे, खूप चांगला पैसाच कमवला पाहिजे, माझी सगळी स्वप्न पूर्ण केली पाहिजे, असा विचार आपण पालक म्हणून करायचा नाही. तर मला माझं मूल जे आहे ते मूल वाढताना बघणं, आपलं असं कोणीतरी या जगामध्ये आहे, आपलं मूल त्याच्याकडं बघितल्यानंतरच आपल्याला एक समाधान मिळतं, त्याचा आनंद म्हणजे आपण उपभोगणं हे महत्त्वाचं आहे. नाहीतर अपेक्षेच्या ओझ्याखाली आपण पण दुःखी राहतो आणि ते मूल पण दुःखी राहतं. कारण मुलाला पण असं वाटतं की आईला माझ्याकडून ही अपेक्षा आहे आणि मी ती पूर्ण करू शकत नाही आहे. म्हणून शक्यतो एकमेकांना समजून घेऊन चांगल्यासाठी प्रयत्न करीत राहणं हे आपलं पालक म्हणून काम आहे. मग मनशक्ती केंद्र लोणावळा इथे शिबिर अटेंड केल्यानंतर तिथे सांगितलं होतं की तुम्ही लहान मुलांना जेवढी चित्र दाखवाल तेवढी त्यांच्या मेंदूमधल्या पेशी ज्या आहेत त्या जोडल्या जाणार आहेत. आणि पहिल्या तीन वर्षामध्ये, जन्मापासून ते पहिल्या तीन वर्षामध्ये मेंदूचा विकास तीव्र गतीनं होतो. म्हणून ज्यावेळी माझी स्वतःची मुलगी लहान होती त्यावेळी मी काय केलं तर अनेक प्रकारचे चार्ट्स, आता बेसिक चार्ट्स हे सगळ्यांकडेच असतात, पण चार्ट अनेक प्रकारचे उपलब्ध आहेत. माझ्याकडे एकूण साडेतीनशे चार्ट्स आहेत, त्यातले काही चार्ट्स तुम्हाला दाखवावे म्हणून. आता दहा रुपयाचे वगैरे महाग चार्ट ज्याला स्टिकर असतं ते त्याला खर्च करण्यापेक्षा मी काय केलं, त्यावेळी दोन रुपयाला मिळायचे सिम्पल चार्ट, मग ते सिम्पल चार्ट खरेदी केले आणि ते जे चार्ट आहेत ते चार्ट आपल्या घरामध्ये पुठ्ठे भरपूर असतात, पार्सलचे बॉक्स असतात, कुठले वेगवेगळे बॉक्स असतात, त्या बॉक्सचे पुठ्ठे हे आहेत, ते पुठ्ठे सगळे कट करून त्यावर हा चार्ट चिकटवला. आता हा चार्ट जर तुम्ही बघितला तर बेडरूम आर्टिकल्स म्हणजे बेडरूममध्ये कोणकोणत्या वस्तू असतात. तुम्ही जर तुमच्या मुलाला म्हणा चल आपण हा चार्ट बघूया की ज्या चार्टमध्ये आपल्या बेडरूममध्ये काय काय आहे ते दाखवलंय, मुलं इंटरेस्टनी या गोष्टी बघणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला दुसरा चार्ट, अवर ड्रेसेस हा चार्ट आहे बघा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस कोणकोणते आहेत ते या चार्टमध्ये दाखवले. ॲनिमल, बर्ड्स वगैरे चार्ट सगळ्यांकडेच असतात, पण हे वेगवेगळे पण मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यांचं मूल लहान असेल त्यांनी ते बघा दुकानामध्ये कोणकोणते चार्ट मिळतात, किंवा आजकाल फ्लॅश कार्डसुद्धा मिळत आहेत, ते फ्लॅश कार्ड दाखवले तरी चालेल. म्हणजे one picture says hundred words.
म्हणजे तुम्ही लहान मुलांसमोर बोलत राहिलात तर ते कंटाळवाणे होऊन जातं, पण तुम्ही जर हे चार्ट घेऊन, फोटो घेऊन, पिक्चर बुक घेऊन जर त्यांच्याशी बोललात, गप्पा मारल्यात तर ते नक्कीच त्यांना आवडेल आणि त्याचा फायदा आपल्यालाही होईल. मग असे एकूण तीनशे पन्नास चार्ट्स बनवलेले आहेत आणि त्या चार्टला वरती दोऱ्यानी अडकवण्यासाठी हे साध्या दोऱ्यानीच केलेलं आहे. हे बघा, हे असं की जेणेकरून घरामध्ये अडकून ठेवलं की त्याच्या नजरेसमोर हा चार्ट राहील आणि सकाळी उठल्यानंतर हा चार्ट त्याला दाखवा ती दाखवायचं आणि रात्री झोपताना तोच चार्ट पुन्हा दाखवायचे. असं जेवढे चार्ट्स आहेत तेवढे रोज मी अडकून ठेवत होते आणि ते तिला दाखवत होते. कारण लोणावळ्यालाही सांगितलं होतं की जेवढी पिक्चर तुम्ही दाखवणार, जेवढी चित्र दाखवणार तेवढं त्यांचा विकास होणार आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुलांना गोष्टी सांगणं. साने गुरुजी, त्यांची आई यशोदा, त्यांनी पण श्याम साने गुरुजींना खूप साऱ्या गोष्टी लहानपणी सांगितल्या. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मधून जीवनाचं तत्त्वज्ञान समजून दिलं. जिजामाता शिवरायांना गोष्टी सांगत होत्या. अब्दुल कलाम यांची आई, अब्दुल कलाम मुस्लिम असून सुद्धा अब्दुल कलामांची आई त्यांना रामायण महाभारतातल्या सुद्धा गोष्टी लहानपणी सांगत होती. म्हणजे गोष्टींचा सुद्धा व्यक्तिमत्वावर खूप परिणाम होतो. म्हणून ज्यावेळी वेळ मिळेल तेव्हा शक्यतो झोपताना, त्यावेळी तर आपलं काम झालेलं असतं, झोपताना एखादी गोष्ट आपण आपल्या मुलाला सांगितली पाहिजे. आता गोष्टी आपल्याला माहिती असतात का नाही, तर आपल्याला ठराविक दोन तीन गोष्टी माहिती असतात किंवा खूप कमी गोष्टी माहिती असतात. आणि मुलांचं काय असतं, एकच गोष्ट वारंवार सांगितली तर ती कंटाळणार आहेत आणि त्यामुळं जास्तीत जास्त जेवढ्या गोष्टी सांगता येतील तेवढ्या आपण सांगितल्या पाहिजेत. आता त्यासाठी मी काय केलं होतं, तर ही एक डायरी आहे. त्या डायरीमध्ये पेपरमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी येतात ना, मूल्यकथा, त्या सगळ्या कथा या डायरीमध्ये मी लावून ठेवल्या होत्या. हे बघा, की जेणेकरून या डायरीमधून कथा वाचून त्या सोप्या करून मुलीला सांगता येतील. ही एवढी मोठी डायरी आहे ज्यामध्ये गोष्टी मी चिटकवलेल्या आहेत. त्यानंतर जनरल नॉलेजचे छोटे छोटे वाक्य असतात ना, बालमित्रमध्ये येतात ते, यामध्ये मला सासूबाईंनी खूप सपोर्ट केला. म्हणजे सासूबाईंना मी सांगितलं होतं की बालमित्र जी पुरवणी येते ना, त्या सगळ्या पुरवण्या जपून ठेवा आणि त्या मला देत जा. मग बालमित्र पुरवण्या ज्या आहेत त्या सगळ्या पुरवण्यांचा पण मी संच केलेला आहे आणि काही गोष्टी ज्या बाहेर पेपरमध्ये वगैरे येतात त्या कटिंग करून यामध्ये लावून ठेवलेल्या आहेत की जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगता येतील. त्याचबरोबर फरक ओळखा म्हणून एक पेपरमध्ये येतं, सगळ्यांना माहिती आहे ना, दोन चित्र दिलेले असतात, ती सारखीच असतात पण त्यातले फरक ओळखायचे.
तर हे जे आहे ना, हे करायला सुद्धा मुलांना खूप आवडतं, अगदी इंटरेस्टनी मुलं करतात. त्यामुळं तसंही चित्रातले फरक ओळखा हेही तुम्ही मुलांना सांगू शकता, त्यामुळे त्यांची निरीक्षण शक्ती वाढते. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरामध्येच किचन ही मोठी प्रयोगशाळा आहे. तर लहान मुलं असतात त्यावेळी बघा, मम्मी मी हे करू का ते करू का असं विचारत असतात आणि आपण काय म्हणतो, राहू दे रे माझं काम वाढतंय. याऐवजी मुलाला जे काही करावंसं वाटत असेल ना ते करायचं स्वातंत्र्य आपण दिलं पाहिजे. म्हणजे कणिक मळायला जरी तुम्ही दिली तरी बोटं त्यांची, म्हणजे कणिक मळली त्यांनी तर त्या बोटा, हातांची जी बोटं आहेत त्याच्या हालचाली होऊन म्हणजे शरीरसुद्धा त्याचं मजबूत व्हायला मदत होते वेगवेगळे गेम खेळल्यामुळं. आपण जेवढं त्यांना आराम देणार आहे, ए सीमध्ये बसवणार आहे, म्हणजे जेवढा आराम देणार तेवढी ती मुलं मोठी झाल्यानंतर कमकुवत होणार आहेत. या उलट आपण त्यांना जर स्वतःची कामं स्वतः करायला सांगितली किंवा घरातली जी कामं त्यांना शक्य आहे ती करायला सांगितली तर नक्कीच त्यांना त्याचा खूप फायदा होणार आहे. म्हणून आणि आपल्याला असं वाटतं की अरे काम केल्यामुळे त्यांचा वेळ जातोय. आता बघा, दिवसाचे चोवीस तास आहेत, शाळेमधून ती समजा दोन किंवा तीन वाजता घरी आली तर पूर्ण वेळ रात्री झोपेपर्यंतचा वेळ त्यांच्याकडे असतो. मग या वेळेपैकी एखादा अर्धा तास काम केलं तर काय बिघडलं, स्वतःची कामं स्वतः केली तर किंवा आईला मदत केली तर. पूर्ण वेळ तर काही मुलं अभ्यास करणार आहेत का लहानपणी? नाही. म्हणून आपण थोडीफार कामं त्यांना जर सांगितली तर ती नक्की आवडीनं लहानपणी करतात. ज्यावेळी ती मोठी होतात त्यावेळी काही सांगू शकत नाही आपण, आपलं ऐकतीलच असं नाही. तर जेवढं काही आपल्याला मुलांसाठी करता येईल, हे झालं चार गोष्टी किंवा बाकीचं घरामध्ये बसून आपण काय करू शकतो. या उलट आपण वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी पण दिल्या पाहिजेत, जे त्यामुळं काय होतं, प्रवास होतो, वेगवेगळ्या ठिकाणांची त्यांना माहिती होते, नावं माहिती होतात, प्रवासामध्ये त्यांना अनेक गोष्टी समजतात, दुसऱ्या ठिकाणचं वातावरण हेही समजतं. म्हणून वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देऊन तेही अनुभव आपण आपल्या मुलांना देणं गरजेचं आहे. आता कोणी प्रश्न काहीच विचारलेला नाही आहे, त्यामुळं एक या पुस्तकामधली शेवटची जी कविता आहे ती खूप छान पालकांसाठी उपयुक्त अशी आहे, ती वाचते आणि मग आपण थांबूया. जर तुम्हाला प्रश्न असेल तर तुम्ही विचारा. भूमिका गवळी मॅडमना मी म्हटलं की तुमचा मुलगा किती वर्षाचा आहे, रिप्लाय केला नाही तुम्ही. या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर, आमची सावित्री आमचा प्रद्युम्न या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर एक कविता दिली आहे पालकांसाठी खास, ती खूप सुंदर आहे, ती तुम्हाला मी आता वाचून दाखवते.
राहू द्या बांधायचा बंगला, राहू द्या बांधायचा बंगला, आपले मूल उभे करताना. घर बांधणं सोपं असतं, घर बांधणं सोपं असतं, पैसा हातात असताना, पैसा हातात असताना. राहू द्या बांधायचा बंगला, आपले मूल उभे करताना. घर बांधणं सोपं असतं हातात पैसा असताना. हातात हात द्यावा लागतो मूल उभे करताना, हातात हात द्यावा लागतो मूल उभे करताना. कधी कठोर व्हावे लागते, कधी कठोर व्हावे लागते चुका दुरुस्त करताना, चुका दुरुस्त करताना. नको सोस अलंकाराचा, नको सोस अलंकाराचा, सोन्यासारखे मूल घरात असताना, सोन्यासारखे मूल घरामध्ये असताना. जाळे ताणून धरावे लागते, जाळे ताणून धरावे लागते, मूल उंच झेपावताना, मूल उंच झेपावताना. आपल्या मुलांच्या उद्यासाठी, आपल्या मुलांच्या उद्यासाठी आपला आज द्यावा लागतो, आपला आज द्यावा लागतो. बस आज आपणाकडे एवढेच मी मागणे मागतो. जी खूप छान कविता दिली आहे, जी पालकांसाठी उपयुक्त आहे की आपण आपल्या मुलांसाठी बऱ्याच गोष्टी केल्या पाहिजेत, कारण करणं गरजेचं आहे, कारण आपण पालक आहोत. मुलांना घडवणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. आणि म्हणून ज्यांना ला मुलं लहान आहेत, ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी हे पुस्तक नक्की वाचा. आमची सावित्री आमचा Pradyumna, doctor R A Kumbhar sir. जर तुम्हाला काही नंतर वाटलं विचारावंसं तर तुम्ही व्हिडिओवर कमेंट करू शकता. Pustak psrichay हे चॅनल आहे, त्यावर तुम्ही कमेंट केली तर मी नक्कीच पुन्हा उत्तर देईन. धन्यवाद.